बघा इथं झालेली देवपूजा, देवाचा दिवा चालू आहे, बाजूला समाया, इथं आपलं मांडवाचं यमले पडलेलं आहे, इथं चौरंग, इथं समाया घासून ठेवलेलं आहे. आणि हे जागरणाचं उरलेलं तेल आहे, तर हे दिव्याला थोडं थोडं चालू आहे. दिवा दिवा छान चालू आहे आणि देवपूजा झालेली आहे. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता अंधार पडलेलं आहे. चला इथे आहे पापडाचं पीठ. तर लग्न म्हटलं की पहिलं वडे पापड असं करावं लागतं. तर मी रामबंधूंचं म्हणत होते पाकिट, पण मग आता आपल्याला हे भेटलं, मग हेच आणलं आहे. आता काय डाळ घेऊन आणि पुसून आणि दळून आणायला वेळ नाही ताईंनो. तर चला हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून साव स्वागत. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. मी पण मस्त आहे. लग्नाची खूप सारी धावपळ चालू आहे. तर चला आमच्या नाशिक भागात लग्न असलं की वडे वडे किंवा सांडगे केले जातात आणि पापड पण केले जातात. तर त्यासाठी मग हे पापडाचं पीठ आणलेलं आहे. तर सध्या दोन किलोच करणार आहे. तसं मग पाडवा गुढीपाडव्याच्या नंतर मग नवीन वर्षात आपण परत करणार आहे, ती पण रेसिपी येईल. पण ह्या पापडाची रेसिपी तुम्हाला उद्या येणार आहे. चला आराध्याला लावलेली फरशी पुसायला. हो नाही हो छान पुस. हो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. मी पण मस्त आहे. आणि आराध्याकडून फरशी पुसून घेऊन राहिले. तर इथं चालू आहे आपली वड्याची तयारी, लग्नाचे वडे किंवा सांडगे असं झालेलं आहे आवरून. इथे हरभऱ्याची डाळ, मुगा मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, जिरे, लसूण. आणि तिकडनं आल्यावर आपण यात लाल मिरची आणि हळद मिक्स करणार आहे. हा गाण्या गाण्याशिवाय वडे होतील का?
मग असं बरेच लोक नव्हते.
सगळ्यांचं काम आवरले वाटतं.
वडे करायचे सगळ्यांचे बाकी आहे. चला
तुम्ही वरती बसता.
बस करून
आता हे फोटो काढून झाले ना, पाठ जवळ घेऊ.
छान दिलं होतं.
तो पाठ काढून टाका.
कुठून कुठून नेलं होतं दळायला?
हे मोठे
काय पाच गिरणीतून आणलं का ते?
पाच गिरणी कोणती ते?
नका मांडी घालू.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणराया गणपती.
गणपती गणपती गपती गणपती.
गोळ घागराचे ग सई बाई ग बाई, सार जा उभी वती उभी वती गवती उभी वती.
गोळा उभी होती उभी होती गवती उभी होती.
माझ्या कार्याला ग सई बाई ग,
तुम्ही यावा.
गोळ घागराचे ग सई बाई ग बाई, संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
गोळ घागराचे ग सई बाई ग बाई, सारज सारजला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
संग सार झाला घागराचे ग सई बाई ग बाई, आली गणरायाला तारीख तारीख तारीख.
तारीख
गोळ घागराचे ग सई बाई ग बाई, सर्जनाच ती बारीक बाई.
घ्यावा तुम्ही यावा.
गोळ घागर घ्यावा बाई घ्यावा म्हणत्या का नाही?
हे म्हणा ना द्या मग कोण राहिले?
म्हणत होत्या,
हा म्हणा म्हणा.
बरं झालं.
माळसाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
आता काही त्रास नाही.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, नाथा तुम्ही यावा तुम्ही यावा ग यावा तुम्ही यावा.
भैरवनाथा तुम्ही यावा तुम्ही या.
ग बाई, संग जोगेश्वरी घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
हातामध्ये डमरू ग सई बाई ग बाई ग बाई, महादेवा तुम्ही यावा तुम्ही यावा ग यावा तुम्ही यावा.
नंदीवर सारी ग सई बाई ग बाई, संग पार्वती घ्यावा संग पार्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
संग पार्वती घ्यावा बाई. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, विष्णू देवा तुम्ही यावा तुम्ही यावा ग यावा तुम्ही यावा.
गरुडावर सारी ग सई बाई ग बाई, संग लक्ष्मी संग उर्मिला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
संग
बाई चिकुलाई चिखलाई चिखलाई गलाई चिखलाई.
मांडवाच्या दारी ग सई बाई,
नवऱ्याची आई बाई आई ग आई बाई आई.
विकिया बाळाची ग सई बाई ग बाई, नवऱ्याची आई बाई आई ग आई बाई आई.
बाई झाला ग झाला बाई झाला.
मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई ग सई बाई ग बाई मला नवर चढाला
बाप नवऱ्याचा
नाला बाई नाला ग
नाला बाई नाला.
गाडी गेली जाऊ का?
राहिलं गाणं. काय झालं?
का जमणारच नाही म्हणे. म्हटले तुम्ही दिवाळीपासून असेच म्हणताय म्हणे, आता तुम्ही समजून घ्या.
तुमचे टाकलेले असतील ना?
माझे दसऱ्यापासून आहे, दसऱ्यापासून नंबर लागला.
हा, तरी पण त्या म्हणे समजूनच घ्या. म्हटलं जाऊ दे आता घरचंच आहे काय.
हम्म. जाऊ दे आता, काय एवढं संगत थोडीच घालणार.
आपण कुठं लगेच घालणार आहे सगळं.
ते वाटलं शिवून आणलं, प- कधी घालू त्याचं हे नाही पण मग.
हा
होतो का म्हणलं, मग म्हणलं अहो तो आताच की एकवीस आणि त्याच्यात जाऊ तो सा ती अं, कावेरी नाही का ती कीर्तनकार, हा ती लगेच मला म्हणती, काल म्हणती आजी अं, अं, मा सासऱ्याचं लग्न करायचं का, म्हणजे आता तिचा सासरा लागतो आणि मुलगी
हा हा माहित. हा हा बरोबर आहे हा.
ते नवरदेव नवरी किती छोटे का?
किती लहान आहे हा ना.
आम्ही फोटोवरून टाकलेलं होतं ना.
तुम्हाला सांगू का मेकअप मॅडमने असं ऐकून ऐकून लोक आता दम काढायला. लोक दम म्हणजे हिंमत नाही घेतली पोरी सांभाळायला.
हिंमत नाही.
आता माझ्या बाकीने त्यांनी बारावी अकरावीलाच मुली लग्न करून टाकले. आता हे लग्न आहे ना अकरावीला
पण जाऊ दे बाई, आमचे एवढे एवढे तुम्ही म्हणशाल आमच्या भावांचे पोरं सोरं धरून एवढे पन्नास जणांचे, पण अजूनपर्यंत कुणीच असं काही केलेलं नाही बरं का.
हा. हा.
म्हणजे ऐकायला आमच्या म्हणजे पूर्ण कुटुंबातच ऐकायला नाही आलेलं असं.